फक्त मतदानाचा व्हिडिओ हा विषय थोडीच राहिलेला आहे. परळीमध्ये कितीतरी लोक सांगतील ना की फक्त शाही लावायची आणि माघारी जायचं, बाकीचे बटणं कोण दाबीत होतो दोनशे बुथावरती, ते सर्वश्रुत आहे. त्याच्यामुळं एक लाख चाळीस हजार मतांनी तुम्ही कसे निवडून आले, काय आले, लोकांना माहिती, त्याच्यावर काय बोलायचं. ही त्यांची मानसिकता आहे. हे व्हिडिओ व्हायरल करणं, कोण तुम्ही जे नावं घेतात त्यांच्याबद्दल काय बोलायचं, कशाला एवढ्याशा किरकोळ लोकांच्याबद्दल बोलायचं. हे माझं मत असं आहे की हे संपूर्ण कंबरडं मोडायला काही कालावधी त्या ठिकाणी लागणार आहे. अजूनही काही दिवस आत्ता आका कमिंग सून, बहुत जल्द वापस आ रहे हैं. हत्तीवरून मिरवणूक काढायला निघालेत. पाकिस्तानचे दीड एक हजार सैनिक मारून आलेत का काय यांच्याहून हा हत्तीवरून मिरवणूक काढायला.